तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यात जोल्ले कुटुंबाने केले पवित्र स्नान. कुंभमेळा तीन प्रकारचा असतो, अर्धकुंभ, कुंभ आणि महाकुंभ. अर्धकुंभ मेळ्याचं आयोजन दर सहा वर्षांनी करण्यात येत असून कुंभमेळ्याचं आयोजन बारा वर्षांनी करण्यात येतं. तसेच महाकुंभ जवळपास एकशे चव्वेचाळीस वर्षामध्ये एकदा करण्यात येतो. कुंभचं आयोजन बारा वर्षामधून एकदा करण्यात येतं, कारण ज्योतिषशास्त्राप्रमाणे गुरुग्रह एक राशीमध्ये जवळपास एक वर्षापर्यंत राहतो. अशातच बारा वर्षानंतर ते आपल्या राशीमध्ये पोहोचतात. ज्यावेळी गुरु स्वतःच्या राशीमध्ये प्रवेश करतो त्याचवेळी कुंभमेळ्याचं आयोजन करण्यात येतं. प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्याला जोल्ले कुटुंबियांनी हजेरी लावून पवित्र स्नान केलं. जोल्ले ग्रुपचे संस्थापक आणि माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले, ज्योतिप्रसाद जोल्ले, बसवप्रसाद जोल्ले, प्रिया जोल्ले आणि यशस्विनी जोल्ले यांनी महाकुंभ मेळ्यात गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांच्या संगमावर पवित्र स्नान केलं व जगाच्या कल्याणासाठी देवाकडे प्रार्थना केली. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या नेटक्या नियोजनामुळे महाकुंभमेळा यशस्वीपणे पार पडत आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.